sangita dhole kitchenमध्ये आज आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. रव्याच्या चिकापासून दुप्पट तिप्पट फुलणारे पळी पापड कसे बनवतात ते आपण बघणार आहोत. हे बघा, आपले रव्याचे जे पापड आहेत ते फुलून एकदम छान असे झालेले आहेत. तसेच ते एकदम खुसखुशीत होतात आणि दुप्पट तिप्पट फुगतात. तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला पटापट सुरुवात करूयात. इथे मी 1 किलो रवा घेतला आहे. ते ह्या पातेल्यामध्ये टाकून त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून आपण हे 2 वेळेला रवा धुवून घेणार आहे. त्यामुळे रव्यामधील कचरा किंवा घाण असलेली तसेच त्याच्यावरील थोडंसं घाण पाणी पण निघून जाते. अशा पद्धतीने आपण रव्याला थोडंसं हलवून थोडंसं 2 मिनिट ते 5 मिनिट थांबवून ह्याच्यावरचं आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे. पाणी काढून टाकताना रवा ह्याच्यामध्ये गेला नाही पाहिजे. तसेच आपल्याला इथे आता थांबायचं आहे. पातेल्यावर झाकण ठेवून 3 दिवस आपण रवा भिजत ठेवणार आहे. प्रत्येक दिवशी त्यावरील आपण पाणी चेंज करणार आहे. असे केल्याने त्या आपल्या चिकाला आंबूसपणा पण येत नाही आणि पापड आपले पांढरे शुभ्र होतात. ह्या चिकाला 3 दिवस झालेले आहेत. आता आपण ह्याच्यावरील पाणी काढून घेऊन चीक बाजूला करणार आहे. इथे आपल्याला आता थांबायचं आहे.
हा चीक आपण असा व्यवस्थित हलवून घेणार आहे, जेणेकरून याच्यामध्ये थोड्या गुठळ्या राहणार नाहीत. हा चीक जो बसलेला असते बुडाला तो एकदम घट्ट असा चिटकून बसलेला असतो पातेल्याला. आपल्याला ह्याला थोडंसं असं सैलसर करून घ्यायचं आहे. हे आपण एका पातेल्यामध्ये हा चीक मोजून घेणार आहे. जेवढा चीक होतो तेवढाच आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. हा चीक आपण आता मोजून घेतलेला आहे. ह्याच मापाने आपण आता तो पाणी घेणार आहे मोजून. ह्याच्यामध्ये आपण बुडाला थोडंसं असं तेल टाकून घेतलं. तेल आपण जर बुडाला थोडंसं टाकलं तर लवकर हे चिटकणार नाहीये बुडाला, म्हणून आपण थोडंसं तेल टाकलं. त्याच्यामध्ये आपण या पातेल्याने आपण जे चीक मोजून घेतला होता ते पातेलभर पाणी टाकणार आहे. आपला जेवढा चीक होता आपण तेवढाच याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे.
आता मी यामध्ये अर्धा तांब्या पाणी एक्स्ट्राचं ॲड करणार आहे. जर आपल्याला हे चीक तयार करताना जर कमी जास्त पडले तर आपण ते पाणी पुन्हा वापरणार आहे.
आपण आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे. हे बघा, चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. आता हे आपण चीक आपलं पूर्णपैकी व्यवस्थित असा हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत.
पाणी उकळल्याच्या नंतर ह्याच्यामधलं आपण एक्स्ट्राचं जे पाणी टाकलं होतं अर्धा चमचा तांबा, हे आपण काढून घेऊया. आणि आता आपलं उकळलेलं आहे आणि आपल्याला हे फिरवण्यासाठी आज आपण चाटूचा वापर करणार आहे. हा चाटू लाकडी असल्यामुळं आपल्याला हलवताना चटका हाताला बसणार नाही, त्याच्यासाठी आपण लाकडी चाटूचा वापर करणार आहे.
आता आपण हे चाटूने व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण असं हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे बुडाला चिटकणार नाही, तसेच याच्यामध्ये गुठळ्या पण होणार नाहीत. त्यासाठी आपल्याला कंटिन्यू हा चाटू हलवून घ्यायचा आहे. आणि हा जो आपला चीक आहे तो पण आपल्याला व्यवस्थित एका हाताने तो सतत टाकत राहायचा आहे. एकदाच टाकला तर आपल्याला ह्याच्यामध्ये गुठळ्या बनतील आणि तसेच आपल्याला दुसऱ्या हाताने चाटूने व्यवस्थित असं हलवत राहायचं आहे. कुठल्याही गुठळ्या वगैरे किंवा काही झालेले नाही, व्यवस्थित झालेला आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून एक वाफ देऊन घेतलेली आहे याला. यामध्ये आपण आता शेवटी तीळ ॲड केलेले आहेत. तीळ टाकल्याच्या नंतर आपण थोडंसं याला हलवून घेणार आहे. आता आपले हे रव्याचा चीक शिजून तयार झालेला आहे.
चीक पण बघा आपला व्यवस्थित असा पडतोय. आता आपण ह्याचे असे पापड छोटे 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 आकाराचे
आपण या संपूर्ण पापड अशा पद्धतीने टाकून घेतलेले आहेत. हे बघा व्यवस्थित असे आपल्या पापड टाकून झालेले आहेत. पूर्ण पापड टाकून झाल्यानंतर थोड्या वेळाने आपण ह्या पापडला पलटी मारून घेतल्यानंतर उन्हामध्ये 2 दिवस व्यवस्थित असे आपण हे वाळवून घेतलेले आहेत.
बघा पापड आपले एकदम छान असे लगेच तेलामध्ये उकळायला टाकले आणि फुगून आले आणि दिसायला पण पांढरे शुभ्र दिसत आहे. बघा पापड तळताना हे फटाफट असे एकदम छान असे फुगून येतात.
रव्याला 3 दिवस भिजत लावून त्याचा चीक काढून त्यापासून पळी पापड केलेले आहेत. त्याच्यामुळे हे बघा किती छान अशा आपल्या ह्या दुप्पट तिप्पट अशा फुलून आलेल्या आहेत आणि दिसायला सुद्धा एकदम शुभ्र आणि लागायला पण तेवढ्या चविष्ट लागणार आहेत. जिभेवर टाकलं की लगेच विरघळतात. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.